भाकरी तुला मिळवता मिळवता जीव कासावीस व्हायचा. अंगातून पाझरलेला घाम मातीत मिसळून जायचा. भूक नावाची अवदसा पोटात थया थया नाचायची. माझ्या संयमाची परीक्षा तू दररोज ती बघायची. तुला हस्तगत करण्या प्रयत्नांची शिकस्त करायचो. ठणकावून पुन्हा सांगतो, वाट इमानदारीची धरली. आज माझ्या टोपल्यात आरामात विसावली आहेस. पाहून माझ्या प्रयत्नांना मनातून सुखावली आहेस. वचन देतो ग तुला भाकरी आणि डॉक्टर शिवाजीराव कदम सरांना. भूतकाळ विसरणार नाही, आजचा रुबाब दाखवून अजिबात माजणार नाही. डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांना भाकरी ही कविता समर्पित. निशब्द मी, कृतार्थ मी, कृतज्ञ मी. डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांना वाढदिवसाच्या अनंत कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक श्री राजाराम मधुकर वीर सर आणि परिवार, जी आठशे तीन, Galaxy Building, Wonder City Society, Katraj, Pune सेहेचाळीस. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास पंचवीस एकसष्ट सत्त्याण्णव.